नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचा अगदी गोड आणि सुंदर असा अभंग ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद.
खेळ खेळे पांडुरंग, खेळ खेळे पांडुरंग, फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळे पांडुरंग, खेळ खेळे पांडुरंग, फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती सखुबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती सखुबाईने केली, घरदार सोडून या पंढरीला गेली, घरदार सोडून या पंढरीला गेली. खेळ खेळे पांडुरंग, खेळ खेळे पांडुरंग, फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली. खेळ खेळे पांडुरंग, खेळ खेळे पांडुरंग, फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग.
भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली. भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली. विठ्ठलाने जागा पायरीसी दिली. विठ्ठलाने जागा पायरीसी दिली. खेळ खेळे पांडुरंग, खेळ खेळे पांडुरंग फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली. दळण दळिता तिथे झोपी गेली. दळण दळिता तिथे झोपी गेली. खेळ खेळे पांडुरंग, खेळ खेळे पांडुरंग फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. गाते मी अभंग. गाते मी अभंग.
धन्यवाद.